राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा नियमाप्रमाणे आपली शेळ्यांक दुटी चालू झाली रानामध्ये. मोकार ऊनही लागत आहे. आता दुपारी शेळ्या सोडल्या ती, हे बा टोपी बी घालते म्या. मग चला आता आज पुन्हा रानामध्ये आलो शेळ्यांका मित्रांनो. आता आहे ना मित्रांनो, टाइमपास होत नाही आणि चराय रानात काय नाही राहिला, मग त्याच्यामुळे ना लई दिवसच जात नाही मित्रांनो. तर चला आता चालाय शेळ्या गेल्यात पुढं, आता मी चालू आहे पाठीमागं मित्रांनो. मोकार पळतात या बा रस्त्याना. हे पहा मित्रांनो, किती जोरात शेळ्या वाटाणा पळत सुटत्यात, बकरा जाम जोरात त्यांच्या मागं सुटत्यात. कारण मित्रांनो कसं आहे, शेळ्या भुकायला राहत्या ती, मग तिला असं वाटत आहे का कवा एकदाशी खाया भेटल. मग आता रानात आपण इकडे खाल्ल्या साईडला आलो, इकडे वर वस्ती आहे पहा, तिकडे जरा माळा शेळ्या थांबवल्यात. तिकडे थोडा या वावरामध्ये थोडा निळा होता ना, आणि आता तसा रानात काही नाही राहिला. हे पहा एक मित्राची म्हैस चरते इथं खालच्या साईडला. आता रानात आहे ना मित्रांनो, काहीच नाही राहिला खायला, शेळ्या मोकार पळत सुटत्यात. आता ह्या अशा बोरी बाबळी ह्या आहे ती, इकडं बोरीचा पाला आहे, तो जोडू आपण थोडासा. कारण मित्रांनो बोरीचा पाला, बाबळीचा पाला, सुबाबळीचा ह्या शेळ्यांच्या लय आवडीचा खाते. काही पाचोळा पडलाय, बोरीचा पाला पडला इकडं खाली ना, तर शेळ्या आता इकडं नादावल्या थोडीशा. तो पाला इथे देतात पा खाली. आता हा सर आहे, हा सरा कायम राहतो माझ्यासोबत, कारण यांना पाला जोडायला लागत आहे. आता हे काही गावात खाते नाही मित्रांनो, गेले असाच पाला फाटा काही जोडून घालायला लागत आहे ना. आणि आता एक मित्र आहे ना, तो आलाय, मग तो पाला जोडतोय पा. इकडे खालच्या साईडला मग आलेत ना, मग मी खालच्या साईडला उभा राहिलोय, पण तो पाला लय उंच आहे, तो सराही पुरत नाही, पण कसा आहे थोडा थोडा बा. आणि मित्रांनो या असा आता या वातावरण हे पहा, निकाल काहीच निळा नाही राहिला. या असा बाबळीली पाला बिला आहे फक्त, पण मग आता बाबळीच्या पाल्यानं किती शेळ्यांचा पोट भरणार आहे. आता शेळ्या चालत पुढं. आणि ह्या वावरामध्ये ना, ह्या पडीत वावर होता, मग याच्यामध्ये थोड्याशा नादावल्या ती. ह्या पहा, याच्यात पक्का पाणी भरेल होता. ह्या भाताचा वावर आहे, पण मग आहे ना याच्यात कायच औंधा भात बीत नव्हता लावला. मग त्याच्यामध्ये ना एक गव्हाच उगलाय, त्या मी दाखवतो आपल्याला. ह्या पहा डबकाय साचल्यात पाणी. ह्या पहा मित्रांनो, म्हशी बसतात त्या डबकांमधून याने. मग शेळीली पाणी भरपूर आहे म्हणायला तसा. मग आता या गवत आहे ना, असा गिनी गवत नाही राहत आहे मित्रांनो, तसाच गवत या पान गवत ह्या पाण्यामध्येच वाढत आहे जास्त करून. ह्या आता पहिला आमच्याकडे नव्हता, पण आता भरपूर झालं आहे आमच्या जुऱ्याला त्या. मग त्या कवळा कवळा गवत आहे ना, शेळ्या मस्त खात्या ती. ह्या वावरात जरा शेळ्या नाजावल्यात आपल्या इथं.
हे पाय असा गवत मोठाला त्या गिनी गावात राहत आहे नाही का, तसाच राहत आहे, पण त्याला असा कणीस राहत आहे. त्याला आमच्या पान कणीस म्हणतोय आम्ही. मग आता तुमच्या काय म्हणतात काय माहीत नाही मित्रांनो मला. हे पाय असा कणीस राहत आहे त्याला बाजरीसारखा. आणि ह्या गवताचा असा कवळा कवळ्याना पाष्टा शेळ्या लय खात्यात या पा. आता दुसरं काय खायला मित्रांनो, हे असाच काहीतरी पडीत वावरांमधून कुठं पाला फाटा. आणि चैत्र महिन्यामध्ये ना आळवाली येत्या पाला फुटत आहे ना, मग त्या टायमाला भरपूर राहत आहे खायला. एक मित्राच्या म्हशी या वावरामध्ये आल्या तिथं चराया. हे पा शेळ्या मस्त खात्यात त्या. आणि इकडं पुढं गेलो ना एक झोपडी दिसते पा मित्रांनो, ही झोपडी मी आपल्याला दाखवतो. हे आहेत ना आमच्याकडं पावसाळ्यासाठी करतात ती. जास्त पाऊस आला ना मग अशी झोपडी करतात, अशा 4-5 मेढी रोवून आणि त्याची असा वांबान बिंबान टाकून, म्हणजे काही गवत कागद टाकून आणि साईडना कूड घालतात. पण तो कुडाही गेला आता ऊन काढून, आता काय गरज नाही ना त्याची मित्रांनो. मग ते फक्त पावसाळ्यासाठी हा निवारा राहतोय, गाय खेळायला पाया जनावर आली जास्त पाऊस असलो, कारण आमच्याकडं पाऊस आहे ना लय आपट राहतोय मित्रांनो. या वर्षी नव्हता एवढा पाऊस. आता या मस्त वातावरण, गवत काडी भरपूर आहे अजून, गवता लोकांनी घेतल्यात काही काही गवता राहिल्यात अजून. आता वातावरण जेवढा निवाळ आहे ना तेवढीच थंडी पडते मित्रांनो, जाम थंडी राहते आता या 5-6 दिवस आहे ना मोकार थंडी. आणि इकडे ना सगळी कणीस त्या बाबळीच बाबळी आहे ती.
आणि दोस्तांनो शेळ्यांच्या मागं म्हणला ना दिवसभर तर लय दमत आहे, कारण ऊनही भरपूर राहत आहे आणि ताणे लागत आहे. पण मग आता ताण जरी लागला ना तरी पाणी जवळच आहे आणि शेळीली पाणी प्यायला, पण सारखा दिवसभर इकडं फिर तिकडं फिर. मग आता हा दगडांचा बांध आहे पा, बसलोय मस्तपैकी आता अंग टाकून इथं थोडा विश्रांतीला. शेळ्या मस्तपैकी नादवल्यात वावरामध्ये मित्रांनो. मग ते दिवसभर फिरतच राहतात, पण ज्या टायमाला शेळ्यांचा थोडासा पोट भरल ना मग तेव्हा पळायला थोड्या कमी होत्यात. पण आता 5ही वाजून गेलं ती, आपल्याला हळूहळू आता घराकडे निघायचे, पण शेळ्या चरत्यात तोपर्यंत मग बसलोय विश्रांती घेतो या बांधाच्या खालच्या साईडला. पा मोठा दगडाचा बांध आहे, इथं सावला बसलोय पा इथं.
आणि शेळ्या नादावल्यात वावरामध्ये, आता त्या वावरातून आल्या ती, आता या वावरात आल्या ती. इकडं बरीचशी वावरा पडित आहे ती. यावर्षी लिफ्टाला पाणी नाही आलं ना, मग त्याच्यामुळं पडित आहेत, नाही तर ना गहू बाजरी करतात ना, तर याच्यातूनही थोडा थोडा निळा जारूड आहे. तर मग आता नादवला तिकडं मी घेतो विश्रांती थोडीशी मित्रांनो, थोडी सावलीला. लय दमत आहे मित्रांनो, कारण कसा ह्या शेळी पालने ना मित्रांनो, ह्या फिरिस्ता ह्याही सोपा नाही, याच्यासाठी रान लागत आहे, रानात भरपूर फिरायला लागत आहे, शेळ्यांच्या मागं गडी व्हावं लागत आहे, तेव्हा मित्रांनो कसा तरी त्याच्यातून आपल्याला उत्पन्न भेटत आहे. नाही तर जागेपासून काय आहे मित्रांनो.
आणि मग इकडे ना पाणी आहे मित्रांनो, या खडकाच्या साईडला इकडं पहा जनावरली पाणी भेटत आहे आणि शेळेली हे पहा इकडं खाली. आणि ह्या पाणी आहे ना मित्रांनो अख्ख्या उन्हाळभर राहत आहे, कारण आता वरच्या साईडला बागायती आहे ना, मग तिकला निचरा इथं निघतोय. पहिला उन्हाळभर नाही राहायचा, आटून जायचा, पण आता अख्ख्या उन्हाळभर राहत आहे मित्रांनो. मग पाण्याचं काही टेन्शन नाही. वरच्या साईडला पियाचा पाणी राहत आहे गाय केली, आणि खालच्या साईडला ह्या जनावरांसाठी पाणी राहत आहे. हे पहा आता या संध्याकाळचा नजारा आहे मित्रांनो, टाईम होत आला आहे, आता बराच टाईम होत आला आहे. मग आता आपल्याला ना हळूहळू निघायच लागेल घरी.
तर चला मित्रांनो, आता सूर्य पण मावळा गेलाय आणि भरपूर टाईम झालाय, 5:45 वाजलेत. मग आता आपल्याला हळूहळू घराक निघायच लागणार आहे मित्रांनो, आपला टाईम जवळजवळ होतच आलाय.
चला आता आहे ना हळूहळू घरी शेळ्या निघाल्यात वाटाना, बरंच लांब जायला लागणार आहे. आता गायका नाही रे रानामध्ये मित्रांनो, आता मी एकटाच होईलो मागं, काय गायक पुढं गेलं ती. मग आता आपल्या शेळ्या चालत, आता साधारण आपला कळप आहे मोठा दिसतोय, बकराई आहेत ना, बरंच लांब जायला लागणार आहे आपल्याला. 6 वाजलेत आता, हळू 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 हळू. तर मित्रांनो या असं आहे पहा, या रानामध्ये आपल्याला फिरायला लागत आहे. मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपण आहे ना इथंच थांबणार आहेत, कारण नाही ना मित्रांनो आजचा व्हिडिओ थोडा बारीकच झाला. तर मित्रांनो कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ कमेंटद्वारे आम्हाला कळवा, चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेले जय महाराष्ट्र करतो.